New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सध्याचे आमदार प्रकाश आवाडे याने वर्तमानपत्रामधून जे वक्तव्य केलेले आहे त्याचा स्पष्ट अर्थ असाच आहे की सुळकूड योजना त्यांना नकोच आहे. शहराला पाणी भरपूर आहे, पुरेसं आहे, पाण्याच्या काही अडचणी नाहीत असं म्हणणाऱ्या माणसाला प्रत्येक भागात चार चार आठ आठ दिवस पाणी येत नाही हे दिसत नाही का? आमदारालाही दिसत नाही का? हा प्रश्न निर्माण होतो. हा दिशाभूल करण्याचा धंदा आहे, जनतेला फसवण्याचा धंदा आहे, आमच्या विरोधकांना मदत करण्याचा धंदा आहे आणि स्वतःच्या राजकीय स्वार्थाची पोळी भाजण्याचा धंदा आहे. येणाऱ्या निवडणुकीचे सहा महिने पुन्हा ढकलायचे हा धंदा हा धंदा आम्ही मान्य करणार नाही. येत्या आठवड्याभरात जिल्हाधिकारी यांचा अहवाल काय होतो हे कळेल. तो कळल्यानंतर आम्ही अधिक उग्र आंदोलन करू आणि येणाऱ्या महिन्या दीड महिन्याच्या काळात इचलकरंजीचं आंदोलन हे तीव्र आणि टोकाचं होईल आणि त्या आंदोलनाची जबाबदारी सरकारवर आणि आवाडेच्यावर राहील असा इशारा आम्ही समितीच्या वतीने देतो.